तर लक्ष्मी मातेची पूजा वगैरे झाली. तर बघा मी अशी रेडी झाली लग्नासाठी. बघा केस मोकळेच ठेवलेत, थोडीशी स्ट्रेटनिंग केली फक्त बस, बाकी काय नाही केलं. कशी दिसते मी, छान दिसते का? साहेब आणि सार्थक गेलेत खाली आणि आयुषला आता त्याची दहावी असल्यामुळं त्याला म्हणलं तू काय येऊ नको, तू इथंच थांब, म्हणजे शाळेत गेला येईल तो संध्याकाळी पाच वाजता. तर चला मी तिथं प्रयत्न करेन व्हिडिओ काढायचा, कारण आता पाहुणे असतील सगळे, काढता येईल की नाही मला माहीत नाही, पण प्रयत्न तर नक्की करेल. चला मग व्हिडिओमध्ये असेच कनेक्ट राहा. चला मग घरून निघालो आणि गाडीला पण लई भूक लागली होती. म्हणलं चला आधी गाडीला जेवू घालू, आपल्यासाठी काय लग्नात जेवण तयारच असेल, गेलं की पहिलं जेवायला बसायचं. पण नंतर लक्षात आलं अरे बापरे आपल्याला तर आज उपवास आहे, म्हणजे आज दिवसभर उपवासच घडणार की काय असं झालं होतं. तर बघा रस्त्याने नाही आमच्या रस्त्याने आता ऊसतोड चालू आहे ना, तर सारखे असे ट्रक ट्रॅक्टर चालतात ऊसाचे, त्यामुळे गाडी काय ओव्हरटेक करता येत नाही, कारण रस्ता बारीक आहे. आणि त्यामुळे आम्ही पण काही ओव्हरटेक करायचा प्रयत्न केला नाही, म्हणलं आपलं सावकाश जवळ उशीर झाला तरी चालेल, कारण रस्ता बारीक पडतो ना आणि लोडच्या गाड्या खाली उतरता येत नाही त्यांना ना, म्हणून भीमाशंकरला नेतात ते भीमाशंकर कारखान्याला. आणि ही निघोजमधली मोठी डेअरी, मला तर आधी वाटलं की कंपनीच आहे का काय, नंतर मग मी पाहिलं तर ती डेअरी होती मोठी. आणि हे कुंडमाऊली मळगंगा जिथं भरपूर लोक पर्यटन पर्यटन स्थळे लोक येतात भरपूर आणि जागृत देवस्थान आहे. तर त्याचा पूर्ण लॉग मी उद्या व्हिडिओ म्हणजे अपलोड करेलच. आता आजचा फक्त हा लग्नाचाच टाकते, त्यामुळे उद्याचा व्हिडिओ पण नक्की बघा. आणि मग भाऊजी थांबले होते आमच्यासाठी, मग आम्ही गेल्यावरच ते गाडी लावून आम्ही सोबतच निघलो. सासूबाई आणि ताई मात्र आधीच गेल्या होत्या, मला काही कोण जोडीदार नव्हतं, त्यामुळे हे सगळे चालले होते पुढे, मी आपली पाठीमागून एकटी चालले होते. आणि इथं मस्त गणेश आणि नेहा दोघांचं नवरा नवरीचं मस्त मोठं फ्लेक्स लावलेलं असतं लावलेलं होतं, कारण लोकांना कळतं ना कार्यालय हेच आहे नवरा नवरीच्या फोटोवरून की अरे आपण बरोबर आले, आपण काय चुकलेलं नाही. आणि मग बघा इथं मस्त आत गेले ना तर साखरपुडा झाला होता आणि इथं नवरा नवरीचं फोटोशूट चालू होतं गार्डनमध्ये. छान होतं गार्डन वगैरे, हे हिरवं हिरवं सगळीकडं. काही लोक जेवण करायला गेली होती साखरपुडा झाल्यानंतर आणि काही बसले होते मस्त गप्पा मारत गार्डनमध्ये, कारण अशा कार्यक्रमात बरेच लोक भेटतात ना, ओळखीचे नातेवाईक वगैरे सगळेच. तर आमचे पण तुम्हाला भरपूर नातेवाईक मी आता या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत नक्की बघा, कारण लग्न आहे माझ्या सासऱ्यांच्या बहिणीच्या मुलाचं. मी पाठीमागं केळवणाचा व्हिडिओ टाकला होता ना गणेश, तो गणेश दादा त्याचंच लग्न होतं हे. तर हे बघा मी आल्या आल्यावर पक्षाच्या रूममध्ये आले आणि इथं आत्या भेटल्यात. ह्या आत्या म्हणजे माझ्या मिस्टरांच्या आत्या आहेत, आमच्या सासऱ्यांची किती नंबरची बहीण आहे?
तीन.
तीन नंबरची बहीण आहे.
नाही चार.
चार चार नंबरची कसं काय? अण्णांपेक्षा तुम्ही लहान आहे का?
तिघांच्या पाठीवर. हा, चा नानाच्या मोठी, नानापासून बारीक आहे.
हां, तर ह्या आहेत आमच्या आत्या. तर बघा वरमाई म्हणून कशा नथ बीत घालून आणि ह्या आहेत आमच्या वहिनी. इकडे बघा वहिनी, म्हणजे आत्यांच्या सुनबाई ह्या. तर इथं कोणीच नाही रूममध्ये, ह्या दोघीचे, बाकी सगळे जेवायला गेले का? तर बाकीचा व्हिडिओ मग आले आल्यावर सगळे कंटिन्यू करते. आणि इकडे बघा ना आणि आणि ह्या आहेत आमच्या माझ्या तीन नंबरच्या सासूबाई, म्हणजे त्या मोठ्या आत्या एक, आमच्या आत्या सासूबाई दोन नंबर आणि ह्या तीन नंबर. आम्ही सगळ्यांना नानी म्हणतो. तर लग्नाला सगळेच आलेत. आता भाच्याचं लग्न आहे, आता शेवटचं लग्न राहिलंय त्या आत्याचे सगळ्या मुलांचे लग्न झालेत. चला मग घरून निघालो आणि गाडीला पण लई भूक लागली होती. म्हणलं चला आधी गाडीला जेवू घालू, आपल्यासाठी काय लग्नात जेवण तयारच असेल. गेलं की पहिलं जेवायला बसायचं, पण नंतर लक्षात आलं अरे बापरे आपल्याला तर आज उपवास आहे, म्हणजे आज दिवसभर उपवासच घडणार की काय असं झालं होतं. तर बघा रस्त्याने नाही आमच्या रस्त्याने आता हे ऊसतोड चालू आहे ना, तर सारखे असे ट्रक ट्रॅक्टर चालतात ऊसाचे, त्यामुळे गाडी काय ओव्हरटेक करता येत नाही कारण रस्ता बारीक आहे. आणि त्यामुळे आम्ही पण काही ओव्हरटेक करायचा प्रयत्न केला नाही. म्हणलं आपलं सावकाश जवळ उशीर झाला तरी चालेल, कारण रस्ता बारीक पडतो ना आणि लोडच्या गाड्या खाली उतरता येत नाही त्यांना ना, म्हणून भीमाशंकरला नेतात ते भीमाशंकर कारखान्याला. आणि ही निघोजमधली मोठी डेअरी, मला तर आधी वाटलं की कंपनीच आहे का काय, नंतर मग मी पाहिलं तर ती डेअरी होती मोठी. आणि हे कुंडमाऊली मळगंगा जिथं भरपूर लोक पर्यटन पर्यटन स्थळ आहे, लोक येतात भरपूर आणि जागृत देवस्थान आहे. तर त्याचा पूर्ण लॉग मी उद्या व्हिडिओ म्हणजे अपलोड करेलच. आता आजचा फक्त हा लग्नाचाच टाकते, त्यामुळे उद्याचा व्हिडिओ पण नक्की बघा. आणि मग भाऊजी थांबले होते आमच्यासाठी, मग आम्ही गेल्यावरच ते गाडी लावून आम्ही सोबतच निघलो. सासूबाई आणि ताई मात्र आधीच गेल्या होत्या, मला काही कोण जोडीदार नव्हतं, त्यामुळे हे सगळे चालले ते पुढे, मी आपली पाठीमागून एकटी चालले होते. आणि इथं मस्त गणेश आणि नेहा दोघांचं नवरा नवरीचं मस्त मोठं फ्लेक्स लावलेलं असतं लावलेलं होतं, कारण लोकांना कळतं ना कार्यालय हेच आहे नवरा नवरीच्या फोटोवरून की अरे आपण बरोबर आलोय, आपण काय चुकलेलं नाही. आणि मग बघा इथं मस्त आत गेले ना तर साखरपुडा झाला होता आणि इथं नवरा नवरीचं फोटोशूट चालू होतं गार्डनमध्ये. छान होतं गार्डन वगैरे, हिरवं हिरवं सगळीकडं. काही लोक जेवण करायला गेली होती साखरपुडा झाल्यानंतर आणि काही बसले होते मस्त गप्पा मारत गार्डनमध्ये, कारण अशा कार्यक्रमात बरेच लोक भेटतात ना, ओळखीचे नातेवाईक वगैरे सगळेच. तर आमचे पण तुम्हाला भरपूर नातेवाईक मी आता या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत नक्की बघा. कारण लग्न आहे माझ्या सासऱ्यांच्या बहिणीच्या मुलाचं. मी पाठीमागं केळवणाचा व्हिडिओ टाकला होता ना गणेश, तो गणेश दादा त्याचंच लग्न होतं हे.
त्याच्यानंतर हळद वगैरे लागल्यानंतर मग जेवायला गेलो आम्ही. तर म्हणजे जेवायला म्हणजे तिथे गेल्यावर कळलं की उपवासवाल्यांसाठी खिचडी आहे. मग उपवास होता ना, मग म्हणलं चला थोडीशी खिचडी खाऊ दिवसभर उपाशी राहण्यापेक्षा, तेवढंच पोटाला आधार. मग थोडीशी खिचडी खाऊन आले आणि नंतर मी आल्यावर बघते तर काय बघा सगळे आपापले नातेवाईक पाहुणे घेऊन गोल गोल राऊंड करून नाही का आपले आपले विचारपूस गप्पा वगैरे चालू होते सगळ्यांच्या मस्तपैकी ते. आणि मग त्याच्यानंतर आहे ना लग्नाला चार वाजता होतं ना, मग आम्ही तिथल्या गावातल्या मंदिरात गेलतो मळगंगेचं. पहिल्यांदाच गेलतो मी, म्हणजे आम्ही दोघ गेलो होतो मंदिरात, कारण बऱ्याचदा जाणं होतं पण कुंडावरूनच जायचो. पण गावात पण असं एक सेपरेट मंदिर आहे, तिथे गेल्यावर मला कळलं. मग म्हणलं चला आपण दर्शन घेऊन येऊ तोपर्यंत. मग आम्ही मस्त दर्शन वगैरे घेतलं आणि तिथं बाहेर झाडाखाली मस्त फोटो वगैरे काढले. तर मी परत सांगते की कुंडावरचे पूर्ण व्हिडिओ मी उद्या अपलोड करेन, त्यामुळे तुम्ही बघायला नक्की बघा, विसरू नका बघायला. आणि तिकडून आल्यावर नवरदेव परण्या निघून नाही का असं आलं होतं स्टेजवर. नंतर लग्न वगैरे लागलं तर भरपूर माणसं होती बघा. आम्ही जावं जावा जावा मस्त असं शेजारी बसून आमचं चालू होते ते फोटो वगैरे काढण्याचं काम, लग्न लागत होतं तिकडे.
तर सार्थक
लग्न लागल्यानंतर बघा फोटो काढण्याची कशी घाई झालेली असते सगळ्यांना, कारण जायचं असते सगळ्यांना उरकून, त्याच्यामुळं मग आम्ही पण घेतला नंबर लावून.
वरमाई दाखवते ना. ही आहे वरमाई, नवरदेवाची आई. शेवटचं लग्न होतं, झालं लग्न झालं बाई, झालं. हे आहेत वरबाप आणि वरमाई. बस का? बस. घे घे इकडं पण. सगळेच उभे, पाहुण्याचे उभे सगळे. बस का? आता यांचं घेते ना समोरच्याच. जेवण केलं ना? हे आमचे भाऊजी, शांत भाऊजी, हे भाऊजी शांत भाऊजी आमचे.
त्याच्यानंतर फोटो वगैरे काढले आणि मग आम्ही निघालो घरी. तर गा आमच्या गाडीमध्ये येताना बाळूमामा आणि अण्णा आले होते. बाळूमामा म्हणजे माझ्या सासऱ्यांचे मेहुणे आहेत, मामांचा मुलगा. आणि येताना पाहिलं तर बघा बायका पण आता संध्याकाळी वेळ झाली आणि गाव घरी गावाकडे कसं झालं आता सिस्टीम की एका टेम्पोमध्ये टेम्पोमध्ये भरपूर बायका असं कामाला नेतात आणि परत आणून सोडतात, तसंच टेम्पो होतात हा. आणि त्या मावशी मी व्हिडिओ काढते म्हणल्यावर लगेच त्यांना वाटलं फोटो काढते, लगेच डोक्यावर पदर गेला, हात गेला त्यांचा. नंतर घरी आलो, साहेबांनी थोडी कियारासोबत मस्ती केली आणि आल्या आल्या मी पहिला चहा ठेवला सगळ्यांसाठी, कारण दमून आल्यावर चहा पिल्यावर बरं वाटतं. नंतर मी आले आमच्या घरी इकडे आणि मग नंतर आल्यावर एवढा कंटाळा आलता ना, एवढं दमल्यासारखं होतं बाहेरून आल्यावर. मग पोती वगैरे वाचली, उपवास होता, पण पहिल्यांदा मी उपवास बाहेर सोडला, हॉटेलमध्ये जेवण केलं. चला मग व्हिडिओ येथे सेंड करते. Bye bye.